नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा संदर्भात बरेचसे व्हिडिओ आपण बघितले, बरेचशी इन्फॉर्मेशन बघितली, पण आता परत एकदा या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी विद्यार्थ्यांना संधी देण्यात येत आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी स्वयं प्रमाणपत्र बनवलं असेल अशा विद्यार्थ्यांना परत एकदा स्वप्रमाणपत्र बनवण्याची संधी देण्यात आलेली आहे. आता इथे सेल्फ सर्टिफाईड करत असताना नवीन विद्यार्थ्याला नोंदणी करता येईल का, जुन्या विद्यार्थ्यांना एडिट करता येईल का, या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ. तो तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं आपल्यासाठी टेस्ट सिरीज पण अनाऊन्स केलेल्या आहेत, ज्या टेस्ट सिरीज तुम्हाला बॅच बरोबर फ्री आहे. ही बॅच तुम्हाला 6.0ची बॅच आहे, ज्या बॅचची फी 2499 प्लस GST आहे. ह्या बॅचमध्ये शिकवणारी जी फॅकल्टी आहे, पूर्ण टीम तुम्हाला ज्यांनी मागच्या वर्षामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आणि ह्या बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. इथे रेकॉर्डेड बॅच तर अवेलेबल आहेच, पण लाईव्ह बॅच पण अवेलेबल आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेल रेकॉर्डेड बॅच न घेता लाईव्ह बॅच घ्या, कारण यामध्ये IBPS पॅटर्ननी रिसेंटली जर काही बदल केला असेल तर तो बदल कन्सिडर करून ह्या बॅचमध्ये ही टीम तुम्हाला शिकवणार. तो नक्की याचा फायदा तुम्हाला होईल आणि ह्या बॅचबरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज पूर्णतः मोफत असणार आहे, ज्याची फी तुम्ही जर फक्त टेस्ट सिरीज घेतली तर 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. पवित्र पोर्टलवरती नोटिफिकेशन आले बघा, 9 एप्रिल 2025 नोटिफिकेशन आहे. ह्या नोटिफिकेशनचा विषय जो आहे बघा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे. आता नव्याने नोंद करणे म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत सेल्फ सर्टिफाईड केलं नसेल त्यांना सुद्धा या माध्यमातून सांगू इच्छितो किंवा या माध्यमातून पवित्र पोर्टलला सूचना दिली आहे की तुम्ही नवीन जुने असाल त्यांना तर एडिट करता येणारच आहे, पण जर तुम्ही केलंच नाही अजूनपर्यंत तर तुम्हाला इथे स्वप्रमाणपत्र बनवता येणार आहे. बघा, ऑब्लिक पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबत सूचना, दुसरा टप्पा TAIT 2022च्या अगेन्स्ट. आता यामध्ये पवित्र प्रणालीमार्फत या अगोदर सुद्धा तुम्हाला नोटीस आली होती स्वप्रमाणपत्र दुरुस्ती करण्याबाबतची किंवा बनवण्याबाबतची, ती दिनांक 10 मार्च 2025 पासून 12 मार्च 2025 पर्यंत होती. त्यामध्ये या सूचना पण त्यांनी दिल्या आहे, या डेटला तुम्हाला सूचना पण दिलेली आहे, त्या सूचनेचं अवलोकन करून तुम्हाला सेल्फ सर्टिफाईड करायला सांगितलं होतं. आता परत एकदा इश्यू काय, तुम्हाला ही नोटीस का दिली असेल, का एकदा परत तुम्हाला नव्याने नाव नोंदणी करण्यासाठी मुदतवाढ दिली असेल, त्याच्या मागचं रिझन आहे सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे SCBC. SCBCचं प्रमाणपत्र काढणं, SCBCला NCL काढणं, त्याचबरोबर काही विद्यार्थी OBC प्रवर्गात गेले असेल, काही विद्यार्थी EWS मध्ये गेले असेल, अशा विद्यार्थ्यांना त्यांचे प्रमाणपत्र मिळत नव्हते, मिळायला उशीर होत होता आणि ह्या कमी कालावधीमध्ये तुम्हाला पवित्र पोर्टलवर जाऊन अपडेट करणं शक्य नव्हतं. तर त्या विद्यार्थ्यांसाठी संधी परत एकदा देण्यात आलेली आहे. बघा, SCBC या प्रवर्गाशी संबंधित उमेदवारांना प्रवर्ग बदल करण्याबाबत, बघा मुद्दा काय काय, प्रवर्ग बदल करण्याबाबत पहिला मुद्दा आहे.
10 मार्च 2025 ते 21/3/2025 या कालावधीत सुविधा देण्यात आली होती. सदर दिलेल्या कालावधीत आवश्यक जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त करण्यास अडचणी निर्माण झाल्याने विनंती अर्ज विचारात घेता दिनांक 4 एप्रिल ते दिनांक 14 एप्रिल या कालावधीत बदल दुरुस्ती करता येणार आहे. तर लक्षात घ्या, इथं ड्युरेशन दिलं आहे तुम्हाला 10 एप्रिल पासून ते 14 एप्रिल पर्यंत तुम्हाला ही प्रोसेस करता येणार आहे. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्राबाबत दिनांक 10 मार्च आणि 12 मार्च रोजीच्या सूचना विचारात घेऊन आवश्यक ती कारवाई करावी. आता इथे लक्षात घ्या, मुलांचा हा प्रश्न आहे की नव्याने करता येईल का, तर नव्याने करता येईल का त्या संदर्भात त्यांनी सुरुवातीला सांगितलं आहे की स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे किंवा पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबतच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहे. तो तुम्हाला नव्याने इथे स्वप्रमाणपत्र करता येणार आहे. ओके, सो याबद्दल काही अडचण असेल तुम्हाला तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तो कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा, आमची टीम याचं उत्तर तुम्हाला नक्कीच देईल. शेवटी जाताना सांगू इच्छितो की तुम्हाला TAIT 2025ची तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमी हा चांगला ऑप्शन तुमच्यासाठी आहे. जी टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे त्या टीमने मागच्या वर्षभरामध्ये 1240 प्लस विद्यार्थी शिक्षक म्हणून निवड केली. तुम्हाला ह्या बॅचमध्ये पूर्ण अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, नोट्स अवेलेबल आहे, क्लास नोट्स प्लस लेक्चरच्या PPT notes पण अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज तुम्हाला 500 टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, कुठे जायची गरज नाही, सगळं एकाच ठिकाणी अवेलेबल आहे. त्यासाठी बॅच तुम्हाला डायरेक्ट परचेस करायची, परचेस करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा काही शंका असल्यास 8888256117 या नंबरला कॉल करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.